हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मराठ्यांची राजधानी सातारा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. साताऱ्यातील पोवईनाका येथील शिवतीर्थावरील अनोख्या शैलीत छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातील एकमेव पुतळा असून या पुतळ्याजवळ शिवजयंतीचे औचित्य साधत छत्रपती सौ दमयंती राजे भोसले यांच्या हस्ते 100 फुटी भगव्या ध्वजाचे अनावरण करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यानंतर ब्राह्मणांच्या मंत्रघोषात छत्रपतींच्या पुतळ्यास जलाभिषेक घालण्यात आला व विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी छत्रपती सौ दमयंती राजे भोसले यांच्यासह नक्षत्राच्या सभासद महिला उपस्थित होत्या. त्याचबरोबर मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. यानंतर हेलिकॉप्टरमधून शिवरायांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच छत्रपती सौ दमयंती राजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची महाआरती करण्यात आली. यावेळी परिसर शिवमय झाला होता. Vijay Lasure, VM news Marathi, Satara.
Shri Chhatrapati शिवराजं महाजलाभिषेकाख्यं कर्म करिष्ये. तदंगतयाः निर्विघ्नता सिद्ध्यर्थ गणपती स्मरणं च करिष्ये. तत्र मन्त्रान् पठेत. हस्ते अक्षराणि गृहीत्वा हरिः ॐ. मंगलमूर्ति पवित्राय गणपती त्या पुण्यभूमीमध्ये कसबा कुंकुमाती मोती चिमण्या त्या दर्शना जाऊया. दैवा आयान्तु यातु धाना अपयान्तु विष्णुदेव जनं रक्षसो हृदयाः राजनद्वारा पूजित्वा आधारशक्तैर्वा.
आणि आजच्या गणेश पाठक गुरुजींना आपला आभार मानतो. या
पाच सुवासनी राणी साहेबांच्या समेत पाच सुवासनी पंचगंगांना औक्षण करतील.
शिवाजी महाराजांच्या या पवित्र प्रतिमेचा जलाभिषेक वाहून
या
महाराजांच्या या पवित्र.
पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयो पयस्वतीः प्रदिशः.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावर जातो महाराणी साहेबांची अर्चना आणि हा ऐतिहासिक सोहळा गंगा शापुरी सुरभी यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू नरंग नदना चर्मण्वती पतिका सुप्रा वेत्रवती महासुवर्णमुखी ख्याती गया गंडकी. महाराणी साहेबा दमयंतीराजे भोसले यांच्या शुभ
कदम वज्रचुडे मंडित पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता स्वराजमाता पुण्यश्लोक मासाहेब जिजाऊबाई साहेबांचा, पुण्यश्लोक जिजाऊबाई साहेबांचा पती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश महाराजा विराट श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय देव जय देव जय जय
गाय जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाय. नाथा अनाथा सामर्थ्यवंत, मावळ ते बळ केले जिवंत. भोसले यांचा धन्यवाद.
प्रांताधिकारी सातारा आदरणीय श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले महाराणी साहेबा यांच्या शुभ हस्ते भगवा ध्वजाचं पूजन झालेलं आहे. सेंडे, सर्व नगरपालिकेचे अण्णासाहेब लेवे, सर्व नगरपालिकेचे आजी माजी नगराध्यक्ष रंजनाताई रावत, गीतांजलीताई कदम, सुजाताताई राजे महाडिक, स्मिताताई घोडके या ठिकाणी भगवा ध्वजाचं अनावरण झालं आहे.
भगव्या बलून चालतात. आदरणीय दमयंती राजे भोसले साहेब, वहिनी साहेब यांच्या शुभ हस्ते हे बलून आकाशामध्ये सोडून भगव्या ध्वजाचा अनावरण झालं असं निश्चित केलं जाणार आहे. भगव्या रंगाचे बलून आकाशामध्ये सोडून भगव्या ध्वजाचं अनावरण झालं याचं टाळ्या वाजवून आपण या कार्यक्रमाला साथ घालायची.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.